माझ्याकडे गुंतवणूक करा, मोठा मोबदला मिळवून देतो असं आमिष दाखवून जवळजवळ 125 कोटींची फसवणूक कृषी उत्पन्न बाजार समितीतील व्यापाऱ्यांची करण्यात आली आहे. सर्वसामान्य व्यापाऱ्यापासून ते मोठ्या व्यापाऱ्यांना आमच्याकडे आर्थिक गुंतवणूक करा, त्याचा मोबदला मोठ्या प्रमाणात मिळवून देतो असं सांगून अनिल दिनकरराव देवडा व त्याचे कुटुंबीय रोहन देवडा, शेखर देवडे या सर्वांनी मिळून 100 कोटी ते 125 कोटी रुपयाचा एवढा मोठा अपहार केला आहे. यातील प्रमुख अनिल दिनकरराव देवडे हे कृषी उत्पन्न बाजार समितीतील मोठे व्यापारी आहेत. सुमारे 25 ते 30 वर्षापासून त्यांचा देखील मोठा व्यापार आहे. तसंच ते कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये ते संचालक देखील होते. त्याचा लसूण, कांदा, आलं आणि बटाटा याचा मोठा व्यापार होता आणि बाजार समितीमध्ये मोठा दबदबाही होता. या सर्व गोष्टींचा गैरफायदा घेण्याचं ठरवून अनिल दिनकरराव देवडे व इतर यांनी सर्वांनी मिळून मोठ्या व्यापाऱ्यापर्यंत गोरगरीब व्यापारी यांच्या दररोज 500 रुपये जमा करण्यास सांगितलं. त्याप्रमाणे सर्व व्यापाऱ्यांनी जमा देखील केली. त्यांची 4 ते 5 वर्षच अंदाजे 50 ते 60 रुपये कोटी हे सामान्य व्यापाऱ्याकडून जमा केले. त्याचप्रमाणे मोठ्या व्यापाऱ्यांकडून देखील 70 ते 80 कोटी रुपये घेतले. सुमारे एक वर्षानंतर सर्व लहान मोठ्या व्यापाऱ्यांनी अनिल देवडे व इतर यांच्याकडे मोबदल्याची मागणी केली असता आज देतो, उद्या देतो, कशाला पैसे काढतायत, तुमचे पैसे वाढले, याचा परतावाही वाढेल असे उडाउडीचे उत्तर द्यायला सुरुवात केली.
मल्लप्पा पाटील. मी 1990 पासून मार्केट यार्डामध्ये कांद्या बटाट्याचा व्यवसाय करतो आणि मी आजपर्यंत कांद्या व्यापार करून कोणाचेही पैसे मी आज ठेवलेले नाही आहेत. सगळ्यांचे उत्तम प्रती मी व्यापार करतो. पण हे जे माझे मित्र आहेत अनिल दिनकरराव देवडे यांनी मला विश्वास संपादन करून की बाबा मैत्री असल्यामुळं किंवा त्यांनी मला असं सारखं बोलवायचे की बाबा आपल्याकडे एक मोठं व्यवसाय आला आहे किंवा तूर खरेदी करायची आणि तुरीची डाळ करण्यासाठी आपल्याला पैसे 2 नंबरचे लागतात, त्यात मंत्री महोदय आहेत असं सांगून त्यांनी माझ्याकडनं टोटल असं विश्वास संपादन करून 13 कोटी रुपये घेतले त्यांनी.
कुठल्या मंत्र्यांचं नाव घेतलं का त्यांनी?
हा, त्यांनी सगळं भुमरे, संदीपान भुमरे आणि दुसरे काय नाव औरंगाबादचे रावसाहेब दानवे म्हणा, दुसरे एक आहेत ना काय नाव आता शिरसाट, संजय शिरसाट साहेब.
या पैशामधून त्यांना काही हिस्सा जातोय का? या पैशामधून त्यांना काही हिस्सा जातोय?
या सगळ्यांची नावं घेतले.
तो जो यांचा मामाचा मुलगा आहे, यांचा मामाचा मुलगा ह्यांच्याकडनं देवडे साहेबांकडनं देवडेकडनं पैसे नेत किंवा असं असं आपली तुरीमध्ये मोठी गुंतवणूक करायची, मोठ्या प्रमाणात पैसे लागणार आहेत, कापूस तूर हे आपण गव्हर्नमेंटचं सगळं खरेदी करून त्याच्यामध्ये परतावा आपल्याला मोठा भेटणार आहे असं आम्हाला आमिष दाखवून किंवा आम्ही पण काय केलो, मोहापायी आमच्या जे काय भांडवलामध्ये होते ते दिले आणि पाहुण्या रावळ्याकडनं बोलून आम्ही असं बाबा पाहुण्यांना पण सांगितलं किंवा असं असं आहे, मग तेव्हा ते पाहुण्यांनी पण सुद्धा मला मदत केली. मग असं रकमा वाढत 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 गेले.
किती लोकांची फसवणूक झाली आतापर्यंत तुमच्या लक्षात आलं?
माझ्या आता बाजारात कमीत कमी 100 ते 120 जण आहेत सगळे, सगळ्यांनी.
सगळ्यांची फसवणूक झाली. एकूण किती फसवणूक आहे?
हा, एकूण आता सध्या 100 ते 120 कोटी रुपयाचा त्याचा अंदाज.
एकूण किती फसवणूक? या संदर्भात तुम्ही काय करता? पुढचं पाऊल काय?
मी या देवड्यांना घेऊन औरंगाबादला गेलतो. औरंगाबादला त्या विनोद बोंबले म्हणून यांचा मामाचा मुलगा आहे, त्याची आणि देवड्यांची सामने सामने बोलून आम्ही सगळं क्लिअर केलं की बाबा हे पैसे या देवड्यांचे तुमच्याकडे आहेत का? तर तेव्हा त्यांनी सांगितलं की वो देवड्यांनी सांगितलं 100 कोटी रुपये हे विनोदकडे आहे म्हणून. पण तेव्हा विनोद बोंबलेंनी काय सांगितलं, 100 कोटी नाही, एक 5-10 कमी आहेत म्हणून सांगितलं. एवढी खात्री दिली. त्या खात्री दिल्यावर मग आम्ही म्हणलं आम्हाला पैशाची व्यवस्था कर. तर तेव्हा त्यांनी सांगितलं मी पण समोर गुंतवलेले आहेत, ते पैसे आल्यावर तुम्हाला ते महिना 2 महिने वेळ लागेल, त्याच्या हिशोबाने मग पैसे मिळतील तुम्हाला, नाही तुम्ही एकतर औरंगाबादला या नाहीतर आम्ही पुण्याला येतो, असं सांगून सांगून आम्हाला असं दिशाभूल केली. आणि नंतर 2 महिन्याच्या नंतर तो फोनही उचलत नाही, ब्लॅकलिस्टला आमचे नंबर टाकून दिले आणि मोठा तो फ्रॉड आहे. तसं
या संदर्भात काय कारवाई करता तुम्ही, काय करता?
पुढील कारवाई आता हे जेव्हा देवडे मिस झाल्यावर आम्हाला सगळे डोळे उघडायला लागले.
नोटीस पाठवली.
हा, मग मी लगेच वकिलां साहेबांकडनं
फसवणूक झाली की तो
कोर्टातर्फे मी सगळं नोटीस पाठवली त्यांच्या फॅमिलीला, देवड्यांच्या नावाने, त्यांच्या मुलाच्या नावाने, त्यांच्या मिसेसच्या नावाने, त्यांच्या सूनबाईच्या नावाने. मग त्याच्यामधली एक नोटीस त्यांनी घेतली, रिसीव्ह केली आणि बाकीचे नोटीस सगळं परत पाठवून
गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न केला होता तुम्ही?
गुन्हा दाखल आम्ही सगळेजण मिळून गेलो ना.
दखल नाही घेतली आम्ही.
जेव्हा मिस झालं ना, ते मिसिंगचं आल्यावर मग आम्ही लगेच सगळेजण जे काय बाजारातले व्यापारी आहेत त्यांनी आम्ही सगळ्यांनी जाऊन पोलीस मॅडमला जाऊन आम्ही सगळं ते निवेदन दिले आमचं.
चौकीला गेलो आम्ही. मॅडम, आम्ही चौकीला.
गुन्हा नोंद त्याच्या मुलावर पण झालाय का एकट्यावर झालाय?
ते अजून गुन्हे दाखल नाही केलेले.
अजून गुन्हे कोणावर?
पोलिसांनी साधी NC पण घेतली नाही.
हा,
त्यांचं काय उत्तर आलं?
त्यांचं काय उत्तर?
आपले चांगले संबंध होतो. तो काय म्हणला, तू फार गरीब आहे सगळ्या व्यापाऱ्यांच्या, तुझे पैसे माझ्याकडे दे, तुझे डबल करून देतो. आता बाकीच्यांचे एवढे पैसे आहेत म्हणून ते मी पैसे दिले मुलीच्या लग्नाकरता ठेवलेले. आज तागायत त्यांनी माझा फोन उचलीत नाही, काही करीत नाही. 4 वर्षे देतो देतो म्हणला, तारखा दिल्या भरपूर, 5 तारीख, 10 तारीख, 15 तारीख, 1 तारीख. फक्त आता मुलीचा फोन सुद्धा आता उचलीत नाही आमच्या.
किती दिले होते म्हणजे?
1 कोटी रुपये.
1 कोटी रुपये. आणि ते परत
हा,
की तू सगळ्यात गरीब आहे.
हा गरीब आहे, तुमचे वाढवून देतो पैसे.
4 टक्क्याचा परतावा सांगितलं.
हा, आणि मी कसा विश्वास दिला, आपले सगळे दोस्तांचे पैसे आहेत, त्यांना द्या, नाही का आपण काय त्या फंडात नव्हतो, माझे साठलेले पैसे दिले त्याच्याकडे. नाहीतर त्याचा फंड गोळा करायला एक माणूस त्यांनी 5 वर्ष ठेवलेला होता, शेखर देवडे. आणि शेखर देवडे फंड गोळा करायचा आणि त्याच्या मुलाजवळ पैसे द्यायचा आणि हा घरीच असायचा. तर याचे 10-15 गाळे होते मार्केटमध्ये, मोठा विश्वास संपादन केलेला होता त्यांनी, व्यापार बी मोठा केलेला होता त्यांनी, आणि त्याच्यावर विश्वास ठेवला लोकांनी.
तुमच्या कधी लक्षात आलं? तुमच्या लक्षात कधी आलं का?
ते 2 वर्षांनी पैसे मागायला लागले, आज देतो उद्या देतो. नंतर
वर्षभरामध्ये त्यांनी का तुम्हाला
एक पहिल्या वर्षात फोन, पहिल्या वर्षात करोना होता, फोन केला मी करून, म्हणला तुमचे पैसे डबलला लावतो, करोना उद्या 5-6 महिन्यात देतो. ठीक आहे म्हणलं, करोनामुळे घरी आहे. परत 2 वर्षानंतर आता आम्हाला जवळजवळ 2 वर्ष 22 सालापासून सगळ्या लोकांना तारखा देत राहिला. 22 साल वरडून द्यायचं नाही, तुमचे पैसे क्लिअर. 23 गेलं, 24 गेलं, 25 बी 5 महिने जात आले. आता आम्ही रोज त्याच्या मागं लागलो होतो, म्हणून आता त्याच्या मुलांनी तिची मिसिंगची कंप्लेंट दिली आहे आणि त्याला कोणीतरी पाहुण्याच्या घरी ठेवलाय आणि ती सगळी व्यवस्थित घरी खात्यात बसून लागली.
म्हणजे तुम्ही या संदर्भात काही मागण्या करताय किंवा कुणाला भेटलाय? सुप्रिया सुळे तिथे शेजारी त्यांचं ऑफिस आहे, त्यांना कधी भेटलाय?
नाही मॅम,
असं काही नाही.
नाही, आम्ही वाटेतच सोडले त्यांना
नाही. काय झालं?
आम्ही नाही गेलो.
आमच्यापेक्षा त्यांच्या ओळखी जास्त आहे.
हा, काय झालं मॅम, हे कोण पुढे जायचं आणि कोण त्यांचं नाव घ्यायचं याला कुणीच
विश्वास होता त्यांनी आणि कोण पुढे यायचं.
नाही काय होते, आमच्या रकमा मोठ्या होत्या, लोक याचं नाव खराब कराया, आज उद्या देईल पैसे, हा भरवसा ठेवला त्याच्यावर सर्व लोकांनी, बाकी काही नाही.
म्हणजे
साहेब, हे कुठल्या राजकीय पक्षाशी काही निगडीत आहे?
नाही नाही
नाही नाही तसं काही नाही.
मग एवढं घाबरण्याचं काय कारण आहे त्यांना?
नाही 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 कसं झालं, त्यांनी फक्त तारखा देत होते ना परवापर्यंत, म्हणजे 9,
आता महिन्या 1.5 महिन्यापर्यंत तारखा देत होता आम्हाला.
मिसिंगच्या आदल्या रात्रीपर्यंत.
हा
हा
किती साली पैसे गुंतवले?
म्हणजे मार्च होऊन द्या, मार्च.
कोणत्या साली पैसे गुंतवले?
2017.
हा
2000
2017.
हा,
मग आता मिसिंग आहेत का ते?
हो,
मिसिंग आहे म्हणून घरच्यांनी कंप्लेंट दिली, पण मिसिंग आहे म्हणल्यावर निदान तो सापडायला पाहिजे एवढ्या दिवसात.
कंप्लेंट कधी दिली त्यांनी मिसिंग?
त्यांनी 9 तारखेला दिली.
आता
9-4.
9-4.
आता संचालक झाले का?
पोलिसांचं काय म्हणणं आहे याच्यावरती?
त्यावेळी संजय होता तो.
नाही नाही नाही, ते पहिले होते.
तुमच्याला पुरावा काय?
हो,
आणि मॅडम माझे पैसे आहेत ना, निमे पैसे त्याच्याजवळ दिले, निमे पैसे त्याच्या मुलाजवळ न्यायला दिले.
एक वर्षभर काहीतरी, एक वर्ष 1.5 वर्ष एवढंच होते.
मुलगा आता काय म्हणतो, मला बघून तू पैसे दिलेले नाही, सगळे पैसे काय बापाजवळ दिले नाही, निमे पैसे बापाजवळ दिले, निमे पैसे त्याच जवळ दिले, पिशवी भरून नेले. आता मुलगा म्हणतो बापाकडे बघ. मी एक दिवस मुलाला बोललो जोरात,
पिशवी भरून ब्लॅक पैसे झाले ना?
हा, पिशी भरून असं नका बोलू.
त्यावेळेस काय व्हिडिओ फोटो घेतला होता का तुम्ही?
नाही काय नाही घेतलं.
तर याचं काय होणार आहे?
काय होतं कोर्टात, काय आता सगळे.
झालं बघितलं.
काय
आले, नंतर त्यांनी व्हॉट्सअप मधनं मेसेज पाठवले.
गॅस
आता त्याचे मेसेज आहेत आमच्याकडं, आमच्या फोनला.
रिप्लाय दिला तुम्ही व्हॉट्सअप?
कोर्टात त्याच्यावरती विश्वास भेटेल का आपल्याला?
नाही, मी तुम्हाला व्हॉट्सअप केला, तुमच्यावर डबल क्लिक आलं.
नाही होतं ना.
तुम्ही मला सांगायला पाहिजे बाबा, that is admissible evidence 65B खाली की मी तुम्हाला आज पैशाची डिमांड करतो, तुम्ही काय कसले पैसे, माझा तुमचा काय संबंध?
गॅसचं होतं ना.
तुम्ही रिप्लाय पण दिला की थांबा, एक 4 दिवसात देतो, 5 दिवसात देतो. That is admissible evidence, you are accepted.
नाही, त्याचं रेकॉर्डिंग सुद्धा आहे ना आमच्या मोबाईलला.
कबूल करतो रेकॉर्डिंग.
या गोष्टी कधी काम करता ज्यावेळेस आम्ही केस फायनल झाली या केसला वेळ आहे.
भिवू नका, तुमच्या घरपोच पैसे करतो, एवढं रेकॉर्डिंग आमच्या मुली 10 ते 25 मेसेज आहेत त्याचे.
एक मिनिट. काय?
तुम्ही.